Panhala तालुक्यातील वारणानगर इथल्या वारणा नदीमध्ये पोहायला गेलेल्या आदित्य दीपक दाभोळकर हा 21 वर्षीय तरुण पाण्यामध्ये बुडाला. त्याच्यासोबत असलेल्या इतर दोन मित्रांनी त्याला वाचवण्याचा प्रयत्न केला, परंतु पाण्याच्या जोरदार प्रवाहाबरोबर आदित्य वाहून गेला. कोडोली पोलीस याबाबत अधिक तपास करतायत.
Panhala तालुक्यातील वारणानगर इथल्या निवृत्ती कॉलनीमध्ये राहणारा आदित्य दीपक दाभोळकर हा 21 वर्षीय तरुण त्याच्या दोन मित्रांसोबत वारणा नदीवरील चिकुर्डे धरणात पोहण्यासाठी गेला होता. धरणावरून नदीपात्रात उडी मारल्यानंतर तो काही अंतर पोहून गेला, मात्र पाण्यात भोवऱ्यामध्ये अडकल्यामुळं त्याला पुन्हा नदीपात्रातून बाहेर येता आलं नाही. ही बाब त्याच्या मित्रांच्या लक्षात येताच त्यांनी त्याला वाचवण्याचा प्रयत्न केला, मात्र तोपर्यंत आदित्य नदीपात्रामध्ये वाहून गेला होता. याबाबत माहिती मिळाल्यानंतर कोडोली पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून बुडालेल्या आदित्य दाभोळकर याचा शोध सुरू केलाय. आदित्य हा त्याच्या भावासोबत थंड पेय विक्रीचा व्यवसाय वारणानगरमध्ये करत होता. सायंकाळी उशिरापर्यंत त्याचा शोध सुरू होता.